आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या अकरा बुकिंगसाठी अकरा हजारात लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.
इलेक्शनच्या टायमाला शेतकरी पुत्र म्हणून जर वापरत असतील आणि आता शेतकऱ्याच्या मोर्चात जर आले नाही तर भविष्यात त्याला शेतकरी पुत्र म्हणून आम्ही लावू देणार नाहीत ना. त्यामुळं ज्यांना ज्यांना शेतकऱ्याविषयी आत्मीयता आहे त्यांनी ह्या मोर्चामध्ये दिसलं पाहिजे आणि फक्त निवडणुकापुरतं शेतकरी पुत्र म्हणून घ्यायचं तर हे चुकीची गोष्ट आहे. आणि शेतकरी पुत्र असेल त्याला सगळ्यांना विनंती, जर तुम्ही मोर्चात दिसलात तर तुम्ही खरे शेतकरी पुत्र. हा शेतकऱ्याचा मोर्चा आहे, हा कोणत्या पक्षाचा, पार्टीचा, कुणाचाही नाही. जो कोणी शेतकऱ्याचा आहे त्यांनी ह्या पक्ष मोर्चामध्ये यावं ही सर्वांना नम्र विनंती.
आज ही पत्रकार परिषद घेण्याचा विषय म्हणजे शेतकरी हक्क मोर्चा जो पंचवीस डिसेंबरला निघणार आहे, तो मोर्चाची सर्वांना सूचना भेटावी, माहिती मिळावी यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. शेतकरी पुत्रांनी सर्व, कोणतीही संघटना नाही, कोणताही पक्ष नाही, सर्व किसान पुत्रांनी, शेतकरी पुत्रांनी ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि या मोर्चामध्ये खरं तर ज्या पद्धतीने पाठीमागं शेतकऱ्यांचा मोर्चा ऊसाच्या संदर्भात झाला आणि तो चांगल्या पद्धतीनं हँडल झाला आणि कारखान्यांना त्यांच्या मागण्या मान्य केल्या, त्याच पद्धतीनं पंच्याण्णव टक्के हा शेतकरी बीड जिल्ह्याचा कोरडवाहू शेतकरी आहे आणि त्यांचं दोन पैसे आमदनी देणारं पीक म्हणजे सोयाबीन आणि कापूस व तूर आहे. या पिकांना देखील योग्य तो भाव मिळावा म्हणून उद्याचा मोर्चा निघ परवाचा मोर्चा निघत आहे आणि या मोर्चामध्ये सर्वांना सहभागी होण्यासाठी कापसाला बारा हजार रुपये, सोयाबीनला सात हजार रुपये आणि तुरीला बारा हजार रुपये अशा पिकांना उच्च भाव मिळावा यासाठी हा मोर्चा निघत आहे.
या मोर्चाला बीडच्या स्थानिक नेत्यांचा अ, सहभाग राहणार आहे का? कोणी स्थानिक नेत्यांनी आपल्याशी संपर्क साधला का?
बीडच्या कोणत्याही ज्या निवडून आलेल्या असतील किंवा सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी कोणीही आमच्याशी संपर्क साधलेला नाही. हा शेतकरी पुत्रांचाच मोर्चा आहे. कोणताही नेता, सामाजिक चळवळीतील नेते जेवढे आहेत, जे कोणत्याही पक्षाने, पण त्यांनी जरूर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, पत्रकं काढलेली आहेत, परंतु जो सत्तेमध्ये आहेत, पदावरती आहेत, न्याय त्या लोकांनी, कोणीही नेत्यांनी आम्हाला समर्थन दिलेलं नाही किंवा यामध्ये आमच्याशी कसल्याही प्रकारचा त्यांनी संपर्क साधलेला नाही.
कथाकथित शेतकरी पुत्रांना काय इशारा असेल?
नाही, जो बी या ठिकाणी उद्या कळेल आम्हाला खरा खत शेतकरी पुत्र कोण आणि डुप्लिकेट शेतकरी पुत्र कोण, उद्या कळेल. आमच्या मोर्चामध्ये जे सामील होतील ते खरे शेतकरी पुत्र आणि जे नाही सामील होणार, नुसते दिखावा करणारे ते उघडे पडणारे उद्याच्या मोर्चामध्ये नक्कीच. आणि त्याला शेतकरी पुत्र म्हणून आम्ही त्यांना लक्षात ठेवू आणि शेतकरी देखील आमच्या सोबत कोण आहे ते लक्षात ठेवतील येणाऱ्या काळामध्ये.
हा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सोयाबीन आणि कापसाला भाव मिळावा यासाठी त्यांच्या न्यायासाठी शेतकरी कृती समितीनं जे गेल्या पंधरा दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये विविध गावाला भेटी दिल्या, शेतकऱ्यांच्या गाठी भेटी घेतल्या, त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या आणि आपल्याला प्रशासनासमोर कोणत्या मागण्या घेऊन जायचे हा त्यांनी विश्वास दिलेला आहे. आणि आपण त्यांनी आता राजेंद्र आमटेंनी सांगितलं की व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी पुत्र आम्हाला पाठिंबा देत आहेत, तर नक्कीच ही एक कौतुकास्पद बाब आहे. कारण आतापर्यंत हा बीड जिल्हा वेगवेगळ्या कारणाने ओळखला जातो आणि मुळामध्ये हा बीड जिल्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारा जिल्हा म्हणून या बीड जिल्ह्याची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. तर ही ओळख पुसण्यासाठी, शेतकऱ्यांना त्यांचा न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती पंचवीस तारखेला धडकणार आहे. आणि या मोर्चामध्ये शेतकरी म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून मी माझ्या सहित माझ्या सहकाऱ्यांसमवेत या मोर्चामध्ये मी आव्हान आपल्या सर्वांच्या माध्यमातून शेतकरी पुत्रांना आव्हान करतो की आपल्या न्याय हा घरात बसून आपल्याला मिळणार नाही, तर आपला न्याय हा मोर्चामध्ये सामील होऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रशासनाला जोपर्यंत आपण ओरडून सांगणार नाही की आमच्यावरती ही वेळ का येते, आमच्या घरातला माणूस का दगावतो आणि आम्हाला आत्महत्यासारखा पर्याय का निवडावा लागतो, तर हे गाऱ्हाणं घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहेत. आमच्या कापसाला आणि सोयाबीनला भाव मिळावा हे गाऱ्हाणं घेऊन आम्ही पंचवीस तारखेला हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही मोर्चा घेऊन धडकणार आहे. आणि शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की सरकार आमच्या या मोर्चाची दखल शंभर टक्के घेईल, अन्यथा हा लोकशाहीचा मोर्चा येणाऱ्या दिवसामध्ये हा उद्रेकी मोर्चा आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या हातामध्ये रुग्ण असेल.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.